आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
पालक शिक्षक सहविचार सभा 2025 संपन्न. पालकवर्गाची उपस्थिती लक्षणीय. नागोठणे रोशन पदकी. पालक शिक्षक सहविचार सभा ही विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर चर्चा करण्यासाठी शाळांमध्ये आयोजित केली जाते, ज्यात शिक्षक आणि पालक एकत्र येऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासाच्या उपाययोजनांवर चर्चा करतात. याच धर्तीवर कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्यामंदिर, नागोठणे येथे नुकतीच इयत्ता नववी व दहावी यांच्या पालक शिक्षक सहविचार सभा शाळेच्या सभागृहात घेण्यात आली. या सभेमध्ये शिक्षकांनी शाळेतील विविध उपक्रम, मूल्यमापन आणि शिष्यवृत्ती परीक्षांविषयी माहिती दिली, तर पालकवर्गाकडून विद्यार्थ्यांच्या अडचणी व गरजा शिक्षकांसमोर मांडण्यात आल्या. या सभेमुळे शाळा आणि पालक यांच्यात एक समन्वय साधला गेला, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला मदत होणार आहे. या सभेमध्ये विद्यार्थी शाळेत कसे शिकत आहेत आणि त्यांची प्रगती कशी आहे यावर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील अडचणी आणि शैक्षणिक समस्यावर शिक्षक आणि पालक यांनी एकत्र मिळून उपाय काढण्यात आले. उपस्थित शिक्षकांनी शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची, सांस्कृतिक कार्यक्रमाची माहिती पालकांना दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. तसेच शाळेच्या भविष्यातील योजना आणि विविध स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती दिली. पालकांनीही आपल्या सूचना आणि प्रश्न शिक्षकांना विचारून सुसंवाद साधला. या सभेच्या वेळी महिला पालक प्रतिनिधी व पुरुष पालक प्रतिनिधी यांची निवड करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक देविदास पवार यांच्यासह शिक्षक रमेश जेडगे, अनिल तिरमले, भरत पाडुले, विजय जाधव, संजय कोल्हटकर, अनिल म्हात्रे, शिक्षिका सौ कांचन पारंगे, सौ संध्याराणी सरगडे, सौ प्रसन्ना शिंदे, श्रीमती उषा ढोले, सौ दीपाली पाटील, सौ साक्षी शिंदे, सौ भाविका सुतार यांच्यासह पालकवर्ग व शाळेतील कर्मचारी वृंद उपस्थित होते.